लाडक्या बहिणींसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. बघा, दिवाळी स्पेशल अपडेट लाडक्या बहिणींसाठी. सर्वप्रथम मी तुम्हाला अपडेट सांगत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, मोठी खुशखबर. हे बघा, बहिणींसाठी 5500 रुपयाची ओवाळणी, 5500 रुपयाची ओवाळणी बहिणींनो तुमच्यासाठी दिवाळी स्पेशल अपडेट आलेले आहे फक्त लाडक्या बहिणींसाठी. तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत दर महिन्याला 1500 रुपये मिळतात ना, तर ज्यांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात अशाच बहिणींना, हे बघा, अशाच बहिणींना आता 5500 रुपयाची ओवाळणी सुरू. दिवाळी स्पेशल अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. हे बघा, भाऊबीजच्या शुभ अवसरावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. बघा, आता भाऊबीज हा शुभ अवसर आहे, हा मोठा सण आहे, त्यामुळे या सणानिमित्त आता हे बघा शासनातर्फे 5500 रुपयाची ओवाळणी दिली जात आहे बहिणींना, लाडक्या बहिणींना. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला पण ही ओवाळणी पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, ते काम केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लगेच हे पैसे जमा होणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. आणि 16वा हप्ता देखील सुरू झाला लाडकी बहीण योजनेचा, त्याबद्दल पण सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्ही सर्व माहिती सांगतो मी तुम्हाला आता. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे बहिणींसाठी. हे बघा बहिणींनो, हा निर्णय ना आताच घेण्यात आलेला आहे, त्यामुळे या अपडेट तुम्हाला इतर यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटणार नाहीत. सर्वप्रथम मी तुम्हाला अपडेट देत आहे. ही ओवाळणी आहे बहिणींनो तुमच्यासाठी. हे बघा, दिवाळीचा सर्वात मोठा सण सुरू आहे आणि भाऊबीजचा शुभ अवसर आहे. या निमित्ताने 5500 रुपयाची ओवाळणी मिळत आहे. हे बघा, आता तुम्हाला यासाठी काय काम करावं लागणार आहे ते पटकन तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तेवढं काम करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच मी तुम्हाला सांगतो अपडेट, 16वा हप्ता पण वाटप सुरू. हो, हे बघा, 16वा हप्त्याचे 1500 रुपये पण वाटप सुरू झाले पुन्हा. आणि महत्त्वाचं म्हणजे 5500 रुपये ओवाळणी पण सुरू झाली बहिणींना. ओके, फक्त बहिणींनाच हे मिळणार आहेत पैसे, एवढं लक्षात घ्या. हे बघा, आता एक काम करावं लागणार आहे तुम्हाला. एक काम काय करावं लागणार आहे मी सांगतो तुम्हाला. एक नाही तर 2-3 काम आहेत ते, तेवढं जरी तुम्ही केलं असेल तर मग तुमच्या खात्यामध्ये पण ही ओवाळणी येणे सुरू होणार आहे. हे बघा, आता किती जणांना पैसे आले ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आहे. तुमच्या खात्यात पण जमा होईल बहिणींनो, असं नाही की बाकीच्या बहिणींना मिळतील आणि तुम्हाला मिळणार नाही, असा भेदभाव होणार नाही. सर्वांसाठी योजना आहे आणि सरकार शासन सर्वांसाठी योजना आणत असतं. आता ही जी नवीन योजना आहे दिवाळीनिमित्त स्पेशल अपडेट भाऊबीज ओवाळणी, ही ओवाळणी 5500 रुपयाची आहे. यासाठी तुम्हाला आता काय काम करावं लागणार आहे ते सांगतो मी तुम्हाला. तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक पाहिजे तुमचं असेल, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता येतो त्यांचं बँकेशी लिंक असेल आधार कार्ड. त्यानंतर तुम्ही eKYC केलं आहे का लाडकी बहीण योजनेची, eKYC करणं पण फार गरजेचे आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे बस एवढेच काम आहेत ते, जास्त तुम्हाला काही करण्याची गरज नाही. मग डायरेक्ट ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये. आता किती जणांना ओवाळणी आजपासून सुरुवात झाली ते तुम्हाला सांगतो, यादी समोर आलेली आहे आणि कर्ज पण सुरुवात झाली त्याबद्दल पण अपडेट बघा. चला लाडक्या बहिणींनो, आता माहिती नीटपणे समजून घ्या मी तुम्हाला काय सांगत आहे. एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला कर्ज पण मिळणार आहे बहिणींनो, कर्ज तुम्हाला किती भेटणार आहे त्याबद्दल पण सांगतो मी तुम्हाला. 1 लाख रुपये. तुम्हाला मजाक वाटत असेल परंतु ही मजाक नाही, ही सत्य माहिती आहे. 1 लाख रुपये कर्ज तुम्हाला मिळणार आहे, लोन मिळणार आहे. आणि बघा 0% व्याजदराने सुरुवात झालेली आहे कर्ज वाटपची. आता महत्त्वाचं, एवढे पैसे तुम्हाला का दिले जात आहे? छोटा मोठा उद्योगसाठी, छोटा मोठा लहान व्यवसाय तुम्हाला करता यावा यासाठी सरकार थेट 1 लाख रुपयाचं कर्ज तुम्हाला देत आहे बहिणींनो. याचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, सांगतो मी तुम्हाला त्याबद्दल पण अपडेट आहे. आता हे सर्वांना मिळणार आहे, सर्वांना, ओके, म्हणजे लाडक्या बहिणींना मिळणार आहे, फक्त बहिणींनाच हे दिलं जाणार आहे, बहिणींना फक्त दिलं जाणार आहे. चला आता समजून घेऊया आपण सर्व माहिती. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, खुशखबर, दिवाळी स्पेशल अपडेट आलेले आहेत. तर 5500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ओवाळणी सुरू झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. माझी एकच विनंती असते बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही ना या व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करून घ्या आणि ऑल नावावरती सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहता येतील. चला आता जी माहिती आहे ती नीटपणे समजून घ्या. अत्यंत महत्त्वाची खुशखबर राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत जबरदस्त आणि सर्वात मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. पाहता दिवाळी स्पेशल अपडेट, 5500 रुपयाने 16 हप्ता, 1500 रुपयाने 1 लाख रुपये कर्ज. बघा त्या अपडेट आता सांगतो मी तुम्हाला.
चला बहिणींनो, आता इथून तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण आता माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. बघा आता तुम्हाला हे जे काही ओवाळणी 5500 रुपयाची अपडेट मी सांगत आहे त्याबद्दल माहिती बघा. या योजनेअंतर्गत दिवाळीसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यात 5500 रुपये ओवाळणी जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचा सणाचा आनंद वाढवणे आणि सामाजिक समरसतेचा बळकटी देणे आहे. पुढे बघा, अजून ऑक्टोबरचा हप्त्याबद्दल पण अपडेट आलेला आहे. ऑक्टोबरचा दिवाळीपूर्वी आगाऊ हप्ता दिवाळीपूर्वी जमा होणे सुरू, त्याबद्दल पण सांगतो. आणि बघा, महिलांसाठी व्यवसाय सुरू करण्यासाठी 0% व्याजदराने 1 लाख रुपयेपर्यंत कर्ज, महिला उद्योजकता आणि आत्मनिर्भरतेसाठी महाराष्ट्र सरकारने आणखीन एक मोठे पाऊल उचललं आहे. आधीच महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा लाभ देणारी लाडकी बहीण योजना अस्तित्वात आहे आणि आता या योजनेत व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देखील समाविष्ट करण्यात आली आहे. तर बघा, आता 0% व्याजदराने लाडक्या बहिणींना आता इथे कर्ज मिळणार आहे. बघा, आता अपडेट समजून घ्या. हे 1 लाख रुपये जे कर्ज सुरू झालेलं आहे ना, हे 1 लाख रुपये कर्ज फक्त मुंबईतील महिलांना आता सध्या तरी दिलं जात आहे. बाकीच्या जिल्ह्यात पण सुरू होऊ शकतं, परंतु त्याबद्दल अजून अपडेट आले नाही. फक्त मुंबईतील महिलांना हे 1 लाख रुपये कर्ज 0% व्याजदराने सुरू झालेलं आहे. तसेच अपडेट आपण बघत आहोत तर 16वा हप्ता, आता हा दिवाळीपूर्वीच हप्ता जमा होईल, दिवाळीच्या काळातच हप्ता जमा होईल अशी सूत्रांकडून भरपूर माहिती मिळत आहे आणि महिला पण मागणी करत आहे की हा हप्ता लवकरात लवकर खात्यामध्ये टाकायला पाहिजे. तर बघा, आता शासनाकडून सूत्रांकडून तर माहिती येत आहे की हा हप्ता त्वरित टाकला जाईल आणि पुढील काही दिवसामध्ये आता लवकरच हा हप्ता टाकला जाणार आहे अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे थोडे 1-2 दिवस अजून वाट बघूया आपण, समजेल आपल्याला की हप्ता येतो की नाही. आणि शक्यता आहे की हप्ता येऊन जाईल तुम्हाला. 16वा हप्त्यासाठी तयारी चालू आहे, वरून तयारी चालू आहे, लवकरच हप्ता तुमच्या खात्यामध्ये 16 हप्ता जमा होणार आहे बहिणींनो, 1500 रुपये. आणि राहिला विषय ओवाळणी, भाऊबीज ओवाळणी दिवाळी स्पेशल अपडेट 5500 रुपये संदर्भात, तर 5500 रुपये संदर्भात सध्या अपडेट भरपूर चालू आहेत. आता या न्यूजमध्ये पण अपडेट दिले जात आहेत, परंतु बघू याबद्दल पण अजून निश्चित नाही. फक्त सोशल मीडियावरती सध्या या संदर्भात माहिती चालू आहे, परंतु माझ्या माहितीनुसार बहिणींनो मी तुम्हाला खरं सांगतो, मी तुमचा भाऊ आहे, मी तुम्हाला खरंच सांगणार आहे. मला तरी या अपडेटमध्ये एवढा काही दम वाटत नाही तुम्हाला काही 5500 रुपये मिळतील असं मला तर वाटत नाही. परंतु ज्या काही तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघत आहात किंवा इतर न्यूजमध्ये बघत आहात, ठीक आहे, कोणी काय सांगत आहे कोणी काय सांगत आहे, परंतु सत्य माहिती तुम्हाला कोण सांगते मी सांगतो, त्यामुळे आपले चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. 5500 रुपये मला तर नाही वाटत की तुम्हाला मिळतील आणि असा कुठलाही GR शासनाचा आलेला नाही आणि शासनाची कुठलीही अशी घोषणा अजूनपर्यंत झालेली नाही, त्यामुळे 5500 रुपये माझ्या माहितीनुसार भेटणार नाही बहिणींनो. ओके, जरी तसं काही निर्णय झाला बोनस संदर्भात तर मी नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता सध्या तरी 5500 रुपये मिळतील किंवा 6000 रुपये मिळतील किंवा 10,000 रुपये मिळेल अशी कुठलीही अपडेट आपल्याकडे आलेली नाही बहिणींनो. या अपडेटपासून दूर राहा, अशा अपडेटला तुम्ही बळी पडू नका. आपल्या चॅनलवर शैक्षणिक एज्युकेशनदृष्ट्या एज्युकेशन पर्पजनुसार व्हिडिओ सांगितले जातात. जी माहिती येत असते तीच मी तुम्हाला सांगतो. उगाच मी तुम्हाला फसवण्याचं काम करत नाही आणि आपल्या चॅनलवर फसवण्याचं काम केलं जात नाही, फसवणूक आपल्या चॅनलवर केली जात नाही. आलं लक्षात? सत्य माहिती फक्त बातम्या तुम्हाला पाहायला मिळतात, ते पण एज्युकेशन पर्पजसाठी. ठीक आहे, पुढे बघा आता महत्त्वाच्या ताज्या बातम्या. चला लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर मी तुम्हाला सर्व अपडेट सांगितले, परंतु आता ज्या मी तुम्हाला ताज्या बातम्या सांगणार या बातम्या पण समजून घ्या, अत्यंत कामाच्या बातम्या आहेत, तुमच्यासाठी फार महत्त्वाच्या बातम्या आहेत. पहिली बातमी तुम्ही बघू शकता, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, नाशिक विभागासाठी 1474 कोटीची मदत जाहीर, बँक खात्यात कधी जमा होणार, चला त्याबद्दल पण सांगतो. सप्टेंबरमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 33.5 लाखाहून अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3258 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. यात नाशिक विभागातील सुमारे 15,80,000 नुकसानग्रस्तांना 11.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीपोटी 1474 कोटी रुपयाची मदत मिळणार आहे. राज्य शासनाने दिवाळीपूर्वी मदतीची रक्कम नुकसानग्रस्तांना देण्याचे आश्वासित केले होते. धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळीच हे आदेश निर्गमित करण्यात आले. सप्टेंबरमधील शेती पिकांच्या नुकसानीचे जिल्हा प्रशासन व कृषी विभागाने युद्ध पातळीवर पंचनामे जे आहेत ते पंचनामे केले पूर्ण. अंतिम पंचनामे झाल्यानंतर विभागीय आयुक्तांमार्फत निकषानुसार निधी मागणीचे प्रस्ताव सादर झाले होते. राज्यात 27,59,000 क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. निश्चित केलेल्या दरानुसार राज्यातील 33.65 लाख शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 3258 कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे. चालू हंगामात यापूर्वी शेती पिकांच्या नुकसानासाठी वितरित केलेल्या मदतीचा या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घेण्यास सांगण्यात आले आहे. लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांनी काळजी घ्यावी असेही सूचित करण्यात आले आहे. ओके, चला ही बातमी अत्यंत महत्त्वाची होती शेतकरी भावांसाठी. जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई आता जे आहे ते आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, मदत मिळणार आहे, त्याबद्दल ही बातमी होती. ही बातमी समजली. पुढील बातमी बघा तुम्ही आता.
चला आता बातमी नंबर 2 बघा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, सर्वसामान्य जनतेसाठी फार महत्त्वाची बातमी आहे. बघा, दिवाळीनंतरही राहणार GST 2.0चा परिणाम, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली भेट. बघा, GST दरात GST कपात दर, निर्मला सीतारामन यांनी दिली सर्वसामान्यांना भेट, दिवाळीनंतरही राहणार परिणाम. आता जी काही GST कमी करण्यात आली होती, तरी GST दिवाळीसाठी कमी करण्यात आली होती, परंतु आता एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे. दिवाळीनंतरही ही GST लागू राहणार आहे. म्हणजे GST आता कमी लागत जाणार आहे. जे काही TV वगैरे जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या किंवा काही वस्तूंवरती GST कमी करण्यात आलेला आहे, भरपूर कमी करण्यात आलेला आहे. एक चांगला निर्णय घेतलेला आहे केंद्र सरकारने. बघा, नवीन GST दर लागू होऊन जवळपास एक महिना झाला आहे. नवीन GST दर 22 सप्टेंबरपासून लागू झाले. तेव्हापासून अन्न आणि पेयापासून ते दैनंदिन वस्तूपर्यंत जवळजवळ प्रत्येक गोष्टीच्या किमती स्वस्त झाल्या आहेत. आता धनत्रयोदशीच्या निमित्ताने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पुन्हा एकदा या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले आहे. शनिवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी GST 2.0 सुधारणाच्या परिणामांबद्दल सांगितले आणि सांगितले की GST कपातीचा परिणाम उत्सवाच्या हंगामानंतरही कायम राहील. बघा, आता उत्सव आहे, त्यामुळे या उत्सवानंतरही याचा परिणाम राहील, म्हणजे स्वस्तच मिळणार आहेत तुम्हाला वस्तू GST कमी असल्या कारणाने पुढे चालून पण दिवाळीनंतर पण. दुसरीकडे IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शनिवारी GST बचत महोत्सवात पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की अलीकडच्या GST कपातीमुळे अर्थव्यवस्थेत 20 लाख कोटी रुपयाची अतिरिक्त वापर वाढ अंशतः साध्य होईल असा अंदाज आहे. GST कपातीचे फायदे ग्राहकांना मिळत आहे आणि काही वस्तूंच्या किमती अपेक्षेपेक्षा जास्त घसरल्या आहेत, असा दावा अर्थमंत्र्यांनी केला. सुधारित कर रचनेचे फायदे सामान्य माणसांपर्यंत पोहोचावेत यासाठी सरकार 54 जीवनावश्यक उत्पादनाच्या किमतीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे, असे त्यांनी सांगितले. काही प्रकरणामध्ये व्यवसायांनी GST दर कपातीचे फायदे ग्राहकांना अपेक्षित पातळीपेक्षा जास्त दिले आहेत, त्यामुळे ग्राहकांना अपेक्षेपेक्षा जास्त फायदे मिळाले आहेत, असे सीतारामन यांनी म्हटलं. तर बघा, ही बातमी पण अत्यंत महत्त्वाची होती. दिवाळीनंतर पण GST 2.0चा परिणाम असणार आहे, याबद्दल ही सर्वात मोठी बातमी होती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या टॉप बातमी बघितल्या आणि जी पण माहिती तुम्हाला सांगितली मी सत्य माहिती सांगितलेलं आहे आणि जी बातमी येते त्याच बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. उगाच काही तुम्हाला खोटं माहिती द्यायची असं काम आपल्या चॅनलवर होत नाही आणि पुढे चालून होणार पण नाही. सत्य माहितीच तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे एवढं जण व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे, यूट्यूब टीम या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.